जय श्रीराम. सोनेरी हरणाचे रूप घेतलेल्या मारीच राक्षसाचा रामाने वध केला. मग ते आपल्या आश्रमाकडे परत निघाले. वाटेत रामाच्या मनात सारखी शंका येऊ लागली. सीतेला सोडून लक्ष्मण माझ्या शोधासाठी आला, पण तिकडे सीतेवर काही वाईट प्रसंग तर आला नसेल ना? त्यांची पावले जड पडू लागली. वाटेत अनेक अपशकून घडू लागले. राम व्याकुळ होत होता. ते आश्रमात येऊन पाहतात तो तेथे सीता दिसेना. आजूबाजूच्या पर्णकुट्यासुद्धा ओस पडल्या होत्या. आसपासचे सगळे लोक आपले कुटुंब घेऊन पळून गेले होते. रामाच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागल्या. लक्ष्मणा, सीता कोठे आहे रे? असे विचारत असतानाच त्याला मूर्छा आली. लक्ष्मणाने रामाला वारा घालून डोळ्यांवर थंड पाण्याचा शिडकावा मारून सावध केले. ज्याचे नाम घेऊन शंकराच्या कंठाचा दाह कमी झाला, त्या आत्मा रामाला एखाद्या सामान्य मानवाप्रमाणे मूर्छा आली. सूर्यच अंधारात बुडाला. कल्पवृक्षच भिक्षा मागू लागला. काळाला कुणी काहीतरी करू शकेल का? पण रामाला आज शोकाने अस्वस्थ केले. राम वृक्षावृक्षाला विचारित होता, माझी सीता कुठे आहे? दुःखावेगाने तो झाडांना मिठ्या मारून रडू लागला. त्याच्या मागे लक्ष्मणही धावत होता. सारे अरण्य त्यांना शून्य भासू लागले. राम वृक्षवेलींना म्हणू लागला, कुणीतरी सांगा ना, माझी सीता कुठे आहे? ते वृक्ष म्हणजे सूक्ष्मदेहधारी ऋषीच होते. रामस्पर्शाने ते मुक्त होत होते. राम गोदावरी नदीला म्हणू लागला, पवित्र गोदावरी, तुझे आणि सीतेचे सख्य होते. ती तुला सांगून गेली का? तो पशुपक्ष्यांना विचारू लागला, माझी सीता तुम्ही पाहिली का हो? सीतेच्या विरहाने रामाला अस्वस्थता आली. लक्ष्मण कोण आणि आपण कोण याचा त्याला विसर पडला. मध्येच त्याने लक्ष्मणाला विचारले, तू कोण आहेस रे? तेव्हा लक्ष्मण म्हणाला, मी रामाचा भाऊ आहे. राम कोण? कुठला? ज्याने शिवधनुष्य तोडले तो राम. धनुष्य कुठले? कुणी मोडले? कुठे मोडले? कशासाठी मोडले? जनकाच्या राजसभेत ज्याने धनुष्य मोडले तो राम. जनक कोण? जानकीचा पिता तो जनक. अरे हो, मग कुठे आहे ती जानकी? आताच मला दाखव. असे बोलून सीते सीते म्हणून राम झाडांना दगडांना मिठ्या मारू लागला. परंतु बोलता बोलता रामाला पुन्हा मूर्छा आली. लक्ष्मणाने त्याला सावरले म्हणून बरे.
असे होता होता सूर्यास्त झाला. आकाशात चंद्र उगवला. चंद्राची शीतलता रामाला सहन होत नव्हती. लक्ष्मण रामाला म्हणाला, आता आपण अगस्तींच्या आश्रमात जाऊया. जानकीचा शोध घेत राम लक्ष्मण अगस्ती ऋषींच्या आश्रमात आले. अगस्ती ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले. रामाची सीता रावणाने पळविली आहे. सीताविरही राम आला आहे. तेव्हा त्यांनी सेवकांबरोबर निरोप दिला, मला एकट्या रामाचे दर्शन नको आहे. ऋषींचे बोलणे ऐकून लक्ष्मण खूपच रागावला. तेव्हा रामाने समजूत घालून म्हटले, लक्ष्मणा, अगस्ती परमज्ञानी आहेत. ते सीतेशिवाय माझे दर्शन कधीच घेणार नाहीत. मी निर्विकार निर्गुण आहे. सीतेने मला सगुण रूप आणले. सीता ही माया आहे. तिच्याशिवाय एकट्या परब्रह्माला कोण पाहू शकेल? अगस्तींना परमेश्वरी अवताराचा खेळ पाहावयाचा नाही, तर त्यांना शक्ती व परमेश्वर एकत्रच पाहावयाचे आहेत. पण जानकी कुठे रे गेली? तिच्याशिवाय सगळे शून्य भासते मला. सारी रात्र त्यांनी सीतेची आठवण काढत जागून काढली. रामाने शोकाने पंचवटी सोडली आणि ते दक्षिण दिशेला निघाले. लक्ष्मणाने रामाला आपल्या बाहूंचा आधार दिला होता. राम लक्ष्मण चालले असता वाटेत त्यांना खूप मोठमोठी पावलांची चिन्हे उमटलेली दिसली. त्या पावलांजवळच स्त्रीच्या पावलखुणा दिसल्या. खाली पडलेली फुले चुरगळून कोमेजून गेलेली दिसली. सीतेचा शोध वनात घेता घेता त्यांना रक्ताने भरलेला जटायू पक्षी भूमीवर तडफडताना दिसला. त्याचे दोन्ही पंख दोन बाजूला तुटून पडले होते. रामाला वाटले, हा कुणीतरी राक्षसच असावा. त्यानेच जानकीचा घात केला असे समजून रामाने धनुष्यावर बाण चढविला. तो पुढे पुढे जाऊ लागला. तेव्हा रामाला रामनामाचा जप ऐकू आला. ती हाक ऐकून राम त्याच्या जवळ धावला. जवळ जाऊन पाहतो तो जटायू रक्ताच्या थारोळ्यात पडलेला. राम लक्ष्मणांना अत्यंत दुःख झाले. त्यांनी त्याला प्रेमाने कवटाळले. रामाने जटायूला विचारले, महाराज, तुमची अशी अवस्था कुणी केली? जटायू खोल आवाजात रामाच्या कानात सांगू लागला, रावणाने सीता लंकेत नेली. मी इथे त्याच्याशी खूप लढलो, पण कपटाने त्याने माझे पंख कापले.
रामाने भोवती पाहिले तर खरेच रावणाचा रथ, घोडे, अंगावरची वस्त्रे, अलंकार हे सारे गळून पडलेले होते. जटायूचा पराक्रम पाहून रामाला जटायूच्या प्रेमाचे भरते आले. रामा, तुझी मी शपथ घेतली तरी त्याने माझे कपटाने प्राण घेतले. इतके बोलून जटायूने रामाच्या चरणी मस्तक ठेवले. जटायूची स्थिती पाहून राम खूपच गहिवरला. जटायूला त्याने सांगितले, जटायू, मी तुला नवजीवन देतो. तू पूर्वीसारखा होऊन मला मदत कर. तेव्हा जटायू रामाला म्हणाला, हे प्रभू, तुझ्या मांडीवरच प्राण सोडतो. राम नाम हृदयात कोरून तो रामाचे मुख पाहत होता. तेव्हा राम जटायूला म्हणाला, तुला स्वर्गात दशरथ भेटतील. त्यांना रावणाने सीता पळविल्याचे सांगू नकोस. ते अत्यंत प्रतापी आहेत. मोहाने ते पुन्हा कर्मभूमीकडे ओढले जातील. रावणाला मी मारले की तोच प्रत्यक्ष त्यांना सगळी हकीकत सांगेल. रामाने जटायूला आपला काका मानले होते. त्याचा अग्निसंस्कार रामाने मानवासारखा केला. पुढे दक्षिण दिशेने राम लक्ष्मण चालले होते. जागोजागी रामाने बाणाने आखून शिवलिंगाची स्थापना केली. ते शोध घेत घेत मयूर पर्वतावर पोहोचले. वृक्षांना, पाषाणांना राम शोकावेगाने सीता कुठे आहे म्हणून विचारत होता. पाषाणावर रामाचे अश्रू पडत होते. सीतेचा ध्यास घेऊन राम सीतेचा शोध घेत होते. त्यांच्याबरोबर लक्ष्मण होता. अशा वेळी तिकडे कैलास पर्वतावर काय घडले? भगवान शंकर अखंड रामनामाचा जप करत होते. पार्वतीने शंकरांना विचारले, आपण रात्रंदिवस कुणाचे ध्यान करता? तुमच्यापेक्षा दुसरा कुणी मोठा आहे का? शंकर म्हणाले, प्रिये, रघुकुळाचा मुकुटमणी असलेल्या रामरायाचे मी रात्रंदिवस ध्यान करतो. तो अज्ञानाचा अंधकार दूर करून सर्वांना ज्ञानच देतो. त्या रामरायाचा मी अखंड जप करतो. शंकराचे हे बोलणे ऐकून पार्वतीला हसू आले. ती शंकराला म्हणाली, त्या रामाची सीता रावणाने पळवून नेली व तो वृक्षांना, दगडांना सीता सीता म्हणून मिठ्या मारतो आहे. तो पत्नी वियोगाने भ्रमिष्ट झाला आहे. त्याचेच ध्यान तुम्ही अहोरात्र करता म्हणजे नवलच आहे. काय म्हणावे तुम्हाला?
भगवान शंकर म्हणाले, सखे, ज्याचा अंत वेद श्रुतींनाही कळत नाही, जो निर्गुण निराकार आहे, तरी पूर्ण ब्रह्मानंद आहे. देवांना रावणाच्या बंदीतून सोडविण्यासाठी भक्तांना तो आपल्या लीला दाखवितो आहे इतकेच. पार्वती म्हणाली, तुम्ही ज्याचे एवढे गुणगान करता त्याला मी कशी फसवते ते पहाच तुम्ही. पार्वतीने सीतेचे रूप घेतले आणि ती रामाच्या पुढे पुढे चालू लागली. तिच्या सुवासाने भ्रमरांचे समुदाय तिच्या मागे मागे जाऊ लागले. रामाने तिच्याकडे पाहिले, पण दुर्लक्ष करून तो दगडांना, वृक्षांनाच सीता सीता म्हणून विचारत होता. तेव्हा ती पार्वती रामापुढे येऊन म्हणाली, नाथ, मीच आहे तुमची सीता, माझ्याकडे पहा तरी. लक्ष्मणाला पण वाटले राक्षसांच्या तावडीतून सीता खरेच सुटून आली. लक्ष्मण म्हणाला, रामा, सीतेची राक्षसांच्या तावडीतून सुटका झाली बघ. तिला एकदा भेट म्हणजे तिच्या मनाचे आणि तुमचेही समाधान होईल. पार्वतीने सीतेचे रूप इतके हुबहू घेतले होते की देवांना सुद्धा भूल पडली. ते रामाला सांगू लागले, रामा सावध हो, सीतामाई पण आली. राम म्हणाला, देवांनो, तुम्हाला कपट कसे कळणार? ते अंतर्ज्ञानानेच मला कळते. ही साक्षात जगदंबा जगन्माता पार्वती माझी परीक्षा घ्यायला कैलासावर शिवाला सांगून आली आहे. मला फसविण्याचा पण करून आली आहे. लक्ष्मणा, शिवपार्वतीचा कैलासावर आताच वाद झाला. कैलास पर्वतावर घडलेल्या गोष्टी रामाने लक्ष्मणाला सांगितल्या. त्या ऐकताच पार्वती चकित झाली. ती आपले मूळ रूप धारण करून रामापुढे प्रकट झाली. पार्वती म्हणाली, माझे नाथ तुझे ध्यान का करतात ते आता कळले. राम तिला म्हणाला, शिव आज्ञा मोडून संशयाच्या अरण्यात फिरू नका. मी वृक्ष पाषाणांना आलिंगन का देतो हे शिव जाणतात. तू त्यांनाच जाऊन विचार. पार्वती म्हणाली, राम प्रभू, तुम्ही आणि भगवान शंकर एकमेकांची सगळी रहस्ये जाणता. आकाशाला वायू आणि वायूला आकाश जसे ओळखते तसे तुम्ही दोघे आहात. मी तुला शरण आले आहे, माझे अज्ञान दूर कर. रामाने पार्वतीला दैवी दृष्टी दिली. एरवी वृक्ष शिलाखंड दिसणारे तेव्हा तिला महर्षी दिसले. राम त्यांना भेटतो त्यामुळे ते कैवल्यपदाला पोहोचतात. ते दिव्य तपस्वी पाहून पार्वती आनंदित झाली. तिने रामाला आशीर्वाद दिला, राघवा, तू लवकरच लंकेत रावणाला मारून विजयी होशील आणि सीता अयोध्येत नेशील.
ही रामाला वर देणारी पार्वती तेथे अंतर्धान पावली. हा प्रसंग हल्लीच्या तुळजापूर गावाजवळ घडला. तेथे रामवरदायिनी पार्वतीची मूर्ती व तिचे मंदिर आहे. राम लक्ष्मण पुढे चालले होते. इतक्यात एक भयंकर प्रकार घडला. त्या रानात कबंध नावाचा एक राक्षस होता. त्याला दोन कोस लांबीचे हात होते. पोट होते पण त्यातच डोके होते, पाय नव्हते. रावणाने रामाला मारण्यासाठी जे राक्षस पाठविले होते ते ह्या कबंधाने खाऊन टाकले. राम लक्ष्मणांची चाहूल लागताच ह्या कबंधाने आपले हात पसरले. राम लक्ष्मणाला त्याने मटकन उचलले. त्यावेळी रामाने बाण मारून कबंधाचे दोन्ही हात तोडून टाकले. तो राक्षस तात्काळ मरून गेला. त्याच्या शरीरातून एक दिव्य देहधारी ऋषी बाहेर पडला. तो रामाच्या पाया पडून सांगू लागला, रामा, दनु आणि कश्यप यांचा मुलगा स्थूलशिरा हा तप करीत होता. एके दिवशी मी मद्याच्या धुंदीत असताना त्याच्या तपसाधनेत व्यत्यय आणला. तो माझ्यावर रागावला. रागाच्या भरात त्याने शाप दिला. त्या शापामुळे मी असा अरण्यात पडलो. माझे पाय गेले. मी इंद्रपदाची इच्छा धरून खूप तपश्चर्या करीत होतो, पण इंद्राने वज्राघाताने माझे शिर पोटात घातले. इंद्राने उपशाप दिला, राम जेव्हा रावणाचा वध करण्यासाठी या वनातून जाईल तेव्हा तुझे दोन्ही हात तोडून तोच तुझा उद्धार करील. रामा, आज माझा उद्धार झाला. मी आज मुक्त झालो. तुला मारण्यासाठी रावणाने जे राक्षस पाठविले होते त्यांना मीच खाऊन टाकले. कबंध वैकुंठात जाण्यासाठी विमानात बसला. त्यावेळी तो रामाला म्हणाला, प्रभू, तू वानरांचा राजा सुग्रीव याच्याशी मैत्री कर. तो तुला सहाय्य करील. एवढे बोलून कबंध स्वर्गात गेला. राम लक्ष्मणाने कबंधाच्या शरीरावर अग्निसंस्कार केला. मातंग ऋषींच्या आश्रमात राम लक्ष्मण गेले. मातंग ऋषी स्वर्गात जाण्यापूर्वी शबरीला म्हणाले होते, ह्या कुटीत राम येणार आहेत. गुरुवचनावर विश्वास ठेवून शबरी रामाची वाट पाहत होती. ही तपस्वी स्त्री होती. शबरीने ऋषींची सेवा केली होती. आज त्या तपश्चर्येचेच फळ म्हणून राम स्वतःच तिकडे गेले.
शबरीच्या कुटीत तीन दिवस राम राहिले. शबरी म्हणाली, प्रभो, तुमच्या दर्शनाने मी धन्य झाले. शबरीचे निमित्त करून रामाने लोकांना भक्तिमार्गाचे ज्ञान सांगितले. रामाचे दर्शन घेण्याची इच्छा पूर्ण होताच शबरीने आपला देह रामाच्या पायाशी ठेवला. शबरी रामकृपेने स्वर्गात गेली. राम लक्ष्मण दक्षिण दिशेने चालले होते. राम एका शिळेवर लक्ष्मणाच्या मांडीवर डोके ठेवून झोपला होता. तेव्हा लक्ष्मणाने रामाला मोक्षधर्माचे प्रश्न विचारले. रामाने लक्ष्मणाला जो उपदेश केला तो रामगीता म्हणून प्रसिद्ध झाला. रामाला जानकीची आठवण प्रत्येक श्वासागणिक येऊ लागली. त्याला वियोगाचे दुःख अनिवार्य होऊ लागले. तो दुसऱ्याच्या आनंदात सहभागीही होऊ शकत नव्हता. कोकिळा मधुर कूजन करीत होत्या. त्यांना रामाने शाप दिला, तुमचा स्वरच बंद पडेल. त्या रामाला शरण आल्या. रामाने त्यांना उशाप दिला, फक्त वसंत ऋतूतच तुम्ही गायन कराल. एरवी तुम्हाला गाता येणार नाही. हत्ती व हत्तिणी कामक्रीडा करताना पाहून तो खूप रागावला. त्याने हत्तींना शाप दिला, तुम्ही असे कराल तर मूर्छित होऊन पडाल. ते रामाला शरण आले. रामाला त्यांची दया येऊन रामाने उशाप दिला, पाण्यात जलक्रीडा करताना जर तुम्ही कामक्रीडा केलीत तर तुम्हाला मूर्छा येणार नाही. मोरांचा नाच आणि त्यांचा स्वर ऐकून रामाने त्यांना शाप दिला, तुम्ही सगळे नपुसंक व्हाल. मोर बिचारे रडू लागले. राम म्हणाला, तुमचे अश्रू पुनरुत्पत्ती करण्यास उपयोगी पडतील. चक्रवाक पक्षी वारंवार कामकूजन करीत होता. ते पाहून रामाने त्याला शाप दिला, रात्री तुम्हा दोघांमध्ये वृक्षाचे पान येईल आणि तुम्हाला परस्परांचा विरह होईल. कावळ्याचे जोडपे प्रेमात गुंग झाल्याचे पाहून रामाने त्याला शाप दिला, तुम्हाला आयुष्यात एकदाच संग करता येईल. सीतेच्या विरहामुळे रामाच्या चित्तवृत्ती क्षुब्ध झाल्या होत्या. सीतेशिवाय त्याला काहीच सुचत नव्हते. सीतेचा शोध घेत घेत दक्षिण दिशेला जाता जाता पंपा सरोवराच्या काठी ऋष्यमूक पर्वतावर ते आले. तेथे निसर्ग मोठा प्रसन्न दिसत होता. पण राम लक्ष्मण या दोघांनाही तो आनंद देत नव्हता.